शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या तेरा जून दोन हजार चोवीस गुरुवार, उद्यापासून पुढील दोन दिवस राज्यात मोठ्या पावसाचे असणार आहेत. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र अवश्य करा. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, वलसाड या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसंच मुंबई, ठाणेमध्ये देखील पावसाचा जोर उद्यापासून वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या भागांमध्ये पावसाचे अलर्ट देखील जारी करण्यात आलेत. तसेच इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर काही परिसरामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला उद्या रात्री आणि उद्या दुपारनंतर देखील झालेला पाहायला मिळू शकतो. तसंच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहायचे झाले तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसराला उद्यापासून पुढील दोन दिवस पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. मोठा मुसळधार पाऊस या भागांमध्ये देखील पुढील अठ्ठेचाळीस तास झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, विदर्भातील हवामान अंदाज पाहिला असता विदर्भात देखील उद्यापासून काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस असेल, तर काही भागात मात्र पावसाचा जोर जास्त राहील. बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आहे. तर अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.